नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, वालाच्या शेंगा खूप कवळ्या आणि छान बाजारामध्ये दिसल्या तर घेऊन आलेले आहे. या इथं पहा, मी जिरे आणि मोहरी तडतड झाली का त्याच्यामध्ये हे शेंगा धुवून घेतल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे. मीठ वगैरे टाकून आपल्याला वाफ द्यायला ठेवायच्या परत नंतर. खूप छान लागतात ह्या वालाच्या शेंगा. आणि नवीन काहीतरी मंडीत आलं मार्केटमध्ये तर मग ते घ्यायला पण छान वाटतं भाजीपाला. पहा, इथं आपली सकाळची घाई आहे आणि सकाळचा टिफिन हा थोडासा लवकर असतो, 7च्या आसपास. त्याच्यामुळं मी इथं मेथीची भाजी अगोदर करून घेतली. भात वगैरे झाला, मग त्याच कढईमध्ये इथं हुसळची भाजी बनवली आहे. भाजी काढून घेऊन हा इथं ही, कारण की प्रत्येकाचा टिफिनचा टाईम वेगळा वेगळा असतो. आज काय मी वरण वगैरे नाही बनवलं, हुसळची भाजी, मेथीची भाजी, पोळ्या आणि भात असं बनवलं आहे. इकडं बाकीचा स्वयंपाक चालू आहे. हे पहा, इकडं आपल्या शेंगा वाफ देऊन झालेल्या आहेत. त्याच्यात मी तिखट, धना पावडर, हळद वगैरे टाकले आहे. आणि साध्या भाज्या खायला छान लागतात, त्रास होत नाही, काही नाही. त्याच्यामुळं शक्यतो मी साध्या आणि कमी मसाल्याच्या भाज्या बनवत असते टिफिनला वगैरे. आपल्याकडं सर लोक राहतात कंपनीचे वगैरे, त्याच्यामुळं आपण जास्त मसालेदार बनवत नाही. आणि घरचे टिफिन असलं, घरचं जेवण असलं तर म्हणजे डबे पण आपल्याकडं टिकून राहतात. त्याच्यामुळं मग असं आपलं साधं सिंपल. हे पहा, मी इथं लोणी काढून घेतलं होतं आणि हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने लोणी काढलं आहे. एवढं लोणी मी कमीत कमी आहे ना 10 ते 15 मिनटातच काढलेलं आहे. कारण आता मी काही लोणी काढलेला व्हिडिओ बनवला नव्हता, पण म्हणलं चला आपण आता तूप कढवत आहोत तर मग त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू. हे एवढं लोणी आपलं निघलेलं आहे 10 ते 15 मिनटं, ते पण कुठलेही भांडे न भरवता, न मिक्सरचा वापर करता, एकदम झटपट असं मी हे बनवलं आहे. तर मी तुम्हाला पुढच्या वेळेस आता आपली साईज जमली का तर मग मी तुम्हाला सांगन कसं आपल्याला तूप बनवायचं आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धत, कुठलेच भांडे भरवायची गरज नाही, मिक्सर नाही ना काही नाही. हे पहा, आपलं छान तूप असं बनवायचं कडवायचं चालू आहे. आणि भरपूर छान आपलं तूप ह्याचं निघलं आहे. ह्याची बेरी पण एवढी काही निघली नाही आणि एवढं मोठं तूप आहे, कडवायला पण जास्त वेळ गेला नाही. नाहीतर आपली बेरी पण भरपूर निघती खालची जे आहे ते, त्याच्यामुळं पण तूप आपलं कडवायला वेळ लागतो. ह्याच्यामध्ये आपले बेरी वगैरे काहीच निघली नाही आणि एकदम झटपट सोप्या पद्धतीमध्ये इतकं म्हणजे एवढं लोणी मी काढलं पण मला कुठलाच त्रास झाला नाही, कसलाच नाही. हे पहा किती छान आपलं तूप कडत आहे, एकदम छान असं सोनेरी सोनेरी, जसं सोन्याला महागं टाकलं इतकं छान आपलं आमचं वीर गाईचं दूध आहे. हे दूध जे आहे ते मुलांसाठी एकदम छान आहे. आपल्या घरात जर लहान मुलं वगैरे असले तर गावरान गाईचंच दूध आहे, पण त्या गाईला असं वीर गाई असं म्हणतात. आणि आमचं दूध आहे कधी 3 लिटर 4 लिटर असं दूध घेत असतो. पहा तूप पण एकदम किती छान असं सोनेरी छान मस्त. आणि गाईचं दूध असल्यामुळं त्याचं तूप पण आपलं सगळं असं पिवळं वगैरे निघत असतं. जे म्हशीचं दूध असतं त्याचं पांढरं तूप होतं आणि गाईच्या दुधाचं पिवळं तूप होतं. पहा इतकं घरभर वास पसरला आहे तुपाचा. इथं आपला हा डब्बा 1 किलोच्या वरती आहे. हा दुसरा पण 0.75 किलोचा डब्बा आहे, अर्धा पाऊण किलोच्या वरी. आणि हे तिसरं मी ह्या भांड्यात काढून घेतलं आहे राहिलेलं. पाहू शकता त्या लोण्यापासून आपलं एवढं तूप तयार झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.